गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाईम झाला आहे बघा, 10 वाजून 51 मिनटं झालेत आणि मी आत्ता डिव्हाइस वगैरे ऑन केलेला आहे, CNG वगैरे फुल केला आहे. आज पिकावर तर संपलेला आहे, 11 वाजायला 10 मिनटं बाकी आहेत, पिकावर संपलेला आहे, चालू केलं आहे आत्ता मी. बघू, आज तर खूपच लेट झाले, कमीत कमी 3-3.5 तास लेट झालेला आहे. कमीत कमी 8 वाजता तरी चालू करायला पाहिजे, तर आज 3 तास लेट झालेला आहे. तर बघू आज संध्याकाळीपर्यंत किती होईल, 2000 तरी व्हायला पाहिजे संध्याकाळीपर्यंत. तर बघूया किती होतात, मग देतो अपडेट फर्स्ट राईड आली की. फर्स्ट राईड कंप्लीट झाली आपली आणि ही राईड होती भोसरीवरून संगमवाडीला. <clears throat> 16 किलोमीटरची राईड होती आणि टाईम लागले 40 मिनटं आणि आपल्याला भेटले 278 रुपये. सेडानमध्ये होती राईड तशी, कारण भोसरीवरून लवकर राईड मिळत नाही म्हणून मी सेडानमध्ये घेतली, नाहीतर मी प्राईममध्येच राईड घेत असतो. तर आता बघू, इथं रेल्वे स्टेशनच्या इथं आहे जवळपास. तर नेक्स्ट राईड आली की देतो अपडेट. टाईम झाला आहे 1 वाजलेत बरोबर आणि मी आहे आता महिंद्रा गेट चाकणला. हे बघा, महिंद्रा गेट दिसतंय का समोर? इथं आहे. मला पडली रेंटलची राईड, 5 तासाची रेंटल आहे, प्राईममध्ये आहे. आता इथं महिंद्राच्या समोर एक उडुपी हॉटेल आहे समोर, दिसत असेल तुम्हाला. इथं ते जेवायला गेलेले आहेत आणि मी इथं पार्क केलेलं आहे. तर आता 5 तासाची रेंटल आहे 5 वाजेपर्यंत आणि आता इथून महिंद्राच्या आतमध्ये जाणार आहे. त्यांचं जेवण झालं की 2 वाजता, कारण ते आतमध्ये पण त्यांचं लंचचं टाईम झालं आहे वाटतं, त्याच्यामुळं ते म्हटले की आपण जेवण करूनच जाऊ आतमध्ये. तर आतमध्ये एंट्री देईल का नाही माहीत नाही आहे ह्या गाड्यांना, कारण आधी द्यायचे माझ्याकडे जेव्हा एक्सेंट होती ना त्या टाईमला कंटिन्यू ह्या ह्या कंपनीमध्ये मी फिरलेलो आहे. ॲक्च्युली अख्खी कंपनी मला माहिती आहे आतून, कुठं काय आहे, कोणतं ब्लॉक कुठं आहे, काय नाही, कारण कमीत कमी 2-2.5 वर्ष मी ह्या कंपनीमध्ये बुकिंग मारलेले आहेत, तर मला माहिती आहे. हा एक नंबर गेट आहे समोरचा. आता बघू आतमध्ये एंट्री देते का नाही माहीत नाही, कारण त्याच्या आधी फक्त जे महिंद्राच्या गाड्या असतात, माझ्याकडे ह्याच्या एक्सेंटच्या आधी माझ्याकडे झायलो पण होती, तेव्हा झायलोला एंट्री द्यायची ते लोक आणि एक्सेंटला द्यायची नाही. कधी कधी जर स्पेशल पास जर काढलं तर एंट्री द्यायची, नाहीतर गेटच्या बाजूला एक पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये गाडी लावायला लावायची. तर आता पाहू, मी पण आता जेवण करून घेतो इथं, तर बघू आतमध्ये सोडतात का नाही, देतो अपडेट तुम्हाला. तर आपल्याला काय कंपनीच्या गेटच्या आतमध्ये एंट्री दिली नाही. आतमध्ये म्हणजे पार्किंगपर्यंतच एंट्री दिली त्यांनी. बघा, पार्किंग आहे पूर्ण कंपनीच्या 1 नंबर गेटपासून उजव्या साईडलाच आहे जस्ट. हे बघा, बाहेर मेन रोड आहे आणि इकडे जस्ट 1 नंबर गेटपासून जसे एंट्री केली ना, मग राईट साईडला पार्किंग आहे. इथं थांबलेलो आहे मी आणि ते गेलेत, पाय पाय गेलेत का कंपनीची गाडी बोलवली ते काही माहीत नाही आहे. आता त्यांना ड्रॉप करून मी इथं थांबलेलो आतमध्ये. आता तसं अर्धा तास झाला इथं थांबून मी येऊन. तर आता बघूया इथून काय किती वाजता निघतील ते, कारण इथून डायरेक्ट त्यांना ह्यालाच सोडायचं आहे संगमवाडीला. जिथून पिकअप केलं होतं ना तिथून तिथंच सोडायचं आहे त्यांना. तर बघूया आता इथून कधी निघतील ते, कारण त्यांचं टायमिंग आहे 5 वाजेपर्यंत. माझ्या अंदाजाने 4पर्यंत ते लोक निघायला पाहिजे. आता 2:15 वाजलेत, अजून 2 तास टाईम आहे. बघूया ना, जर इथून निघालो मग तिथं पोचल्यावर तुम्हाला अपडेट देतो. टाईम झाला आहे 4 वाजून 41 मिनटं झालेत आणि आपली रेंटल संपलेली आहे. आणि ह्याचे आपल्याला भेटलेत 1559 रुपये. आणि त्यांच्याकडून कस्टमरकडून घेतलं होतं मी बरोबर 1800 रुपये कॅश. हे बघा इथं दिसत असेल. आणि टाईम 4.5 तास लागले, 4 तास 36 मिनटं टाईम लागला आहे. आणि रनिंग झाली 60 किलोमीटर, म्हणजे 10 किलोमीटर वाढलेलं आहे. मला 1500 दाखवलं होतं आणि त्याच्यात टॅक्स वगैरे कट करून 1425 वगैरे भेटले असते, पण किलोमीटर वाढल्यामुळं थोडं बिल पण वाढलेलं आहे. 1559 रुपये भेटले आहेत आपले. ॲक्च्युली चांगलं झाले, आतापर्यंत 1800 रुपये झाले आपले, कारण मी पार 11 वाजता चालू केली होती. तर पहिली राईड एक घेऊन आलो, त्याच्यानंतर मग लगेच मला रेंटल पडली होती. तर आता पाहू आता इथून कुठली भेटते. आणि ह्याचं उबरचं पास पण एक्सपायर झालेलं आहे, तर बघूया. आणि ही प्रीमियर रेंटल होती, प्रीमियरमध्ये गो रेंटलमध्ये असले तर अजून कमी भेटले असते पैसे, 200 150 एक रुपये कमी भेटले असते. प्रीमियर होती म्हणून थोडं जास्त भेटलेलं आहे. आणि तुम्हाला जर रेंटल येत असेल तर नक्की रेंटल ॲक्सेप्ट करत जावा, कारण रेंटलला किलोमीटर गाडी कमी रनिंग होती आणि पैसे जास्त भेटतात. एवढंच की आपला टाईम जातो जास्त, पण निवांत बसू. आता मी तिथून गेलो होतो महिंद्राला, तिथं दिवस म्हणजे 2-2.5 तास तिथं निवांत बसलो होतो, कारण माझे महिंद्रामध्ये मित्र आहेत, त्यांच्याबरोबर गप्पा मारत निवांत बसलो होतो पार्किंगमध्ये. त्यांना कॉल केला होता, ते आले पार्किंगला. आल्यावर मग एक 2-2.5 तास निवांत गप्पा मारत बसलो होतो. त्याच्यानंतर मग कस्टमर आले, त्यांना घेऊन डायरेक्ट जिथं पिकअप केलं तिथं ड्रॉप केला आहे, बस तेवढंच काम झालं आहे आपलं. तर ठीक आहे, तर आता बघू इथून कुठली राईड येते, देतो अपडेट. आपली अजून एक राईड कंप्लीट झालेली आहे आणि मी आलो आहे आता संगमवाडीवरून हिंजेवाडी फेज 1ला आलो आहे. बघा ही सोसायटी आहे, मोठी आहे.
कोणती सोसायटी, पार्क नेक्स्ट म्हणून सोसायटी आहे. ह्याचे आपल्याला 23 किलोमीटरचे 404 रुपये दिलेले आहेत आणि सेडानमध्ये राईड होती. टाईम लागला आहे 1 तास 5 मिनटं टाईम लागलेला आहे. आता आली होती एक छोटीशी, पण काय लांबून पिकअप होतं त्याच्यामुळे मी काही ॲक्सेप्ट केली नाही आहे. आता बघू, थांबतो इकडे किंवा थोडासा पुढं जातो. आपल्या फेज 1 आपला जो मेन रोड आहे ना, आता प्राईममध्ये आली, बाणेरची आली, बघू एक्सेप्ट होती का. एक्सेप्ट होईल का नाही माहीत नाही, बघू एक्सेप्ट झाली तर देतो अपडेट. टाईम झाला आहे 8 वाजून 27 मिनटं झालेत आणि तुम्हाला मी लास्ट अपडेट दिलो होतो हिंजवडीमध्ये होतो. हिंजवडीवरून मला एक राईड येते बाणेरची, त्याचे आपल्याला 8.76 किलोमीटरला म्हणजे 9 किलोमीटरला 219 रुपये भेटतात. तिथूनच मग बाणेरवरून मला एक शिवाजीनगरची राईड येते, 9 किलोमीटरला 238 रुपये भेटतात. मग तिथूनच जिथं ड्रॉप केलं होतं शिवाजीनगरला, तिथूनच मला एक तातोड्याची राईड आली, त्याचे आपल्याला 15 किलोमीटरचे 361 रुपये भेटलेले आहेत. आज एक तर लेट चालू केलं होतं आणि टाईम पण 8:30 वाजलेत आणि चांगली अर्निंग झालेली आहे. आता इथून एखादी राईड बघतोय मी आपल्या घरच्या साईडची किंवा एअरपोर्ट वगैरे जर आली. ओला पण चालू केलं आहे आणि उबर पण चालू आहे, दोन्हीत कोणती पण एक राईड आली तर ॲक्सेप्ट करून आपण निघू. टाईम झाला आहे बघा, 9:30 वाजलेत आणि मी पोचलो आता नाशिक फाट्याच्या पुढं आहे. आणि मी कुठं ताथोडेला होतो, तिथून एक छोटीशी राईड घेतली मी उबरमध्येच. 124 रुपये भेटले 6 किलोमीटरचे, कारण घरी यायचं होतं त्याच्यामुळं मी वाकडपर्यंत घेतलं. वाकडवरून काय एक पण राईड पडली नाही. 15-20 मिनटं थांबलो तसं मी, पण काय एक्सेप्ट एक पण राईड आली पण नाही आहे. येत होते पण सगळे ते नरे परत कात्रज त्या साईडचे येत होते, त्याच्यामुळं काय एक्सेप्ट केलं नाही. तुम्हाला मी आजची अर्निंग दाखवतो. 3186 रुपये झालेत आज अर्निंग. आणि ह्याच्यात आपण CNGचं मायनस करू आणि गाडीची रनिंग बघा 156 झाली, म्हणजे घरी जायपर्यंत 160 162पर्यंत होईल. 5-6 किलोमीटर जाईल गाडी, घरापर्यंत अजून रनिंग होणार आहे. आणि 3186 मायनस 171 पासचं आणि 67 ओलाचं, 171 उबरचं आणि 67 रुपये ओलाचं. आणि ह्याच्यात CNG गेली असणार आहे बघा, अजून 3 पॉईंट बाकी आहे. आज तशी ॲव्हरेज चांगली दिली गाडी. आणि ह्याच्यात CNG गेला असणार आहे, आपण सरासरी 600 रुपये पकडू.
तर आजचं प्रॉफिट राहिलं आहे बघा २३४८ रुपये. आणि एवढी अर्निंग 9 तासात झालेली आहे, कारण मी सकाळी 11, 10:45, 11 वाजता चालू केला होता. आपला लास्ट ड्रॉप झाला होता 9 वाजता, म्हणजे 10 तासातच अर्निंग चांगली झाली आज. तर ठीक आहे, कारण आज जरा लेट निघालो होतो आणि फटाफट फटाफट काम झालं. आणि ते कसं आहे, एक मी रेंटल घेतली होती, रेंटलमुळे एवढं अर्निंग झाली, नाही तर झाली नसती. माझं टार्गेट होता आज 2,000 करायचं, 2,000 तरी व्हायला पाहिजे म्हणून निघालो होतो मी. तर 3,000चा वर झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे. तर चल, आणि तुम्ही जर काम करत असाल Pune City मध्ये कंटाळू नका. तर कंटाळ केलं ना तुम्ही, पण मग अर्निंग होणार नाही आहे. कारण तुम्ही जर हे लॉंग राईड भेटत नाही आहे, छोटी छोटी राईड भेटतात, असं जर केलं तुम्हाला छोटी पण राईड मारावं लागेल आणि लॉंग पण राईड मारावं लागेल, तरच तुमची अर्निंग होईल, नाहीतर नाही होणार. कारण मी आज किती किती 5-7च राईड केलेत आज बघा, 7च राईड केलेत फक्त. 7 राईडमध्येच ३१८६ रुपये अर्निंग झाली आपली. तर ठीक आहे, उद्या शुक्रवार आहे, उद्या तसं धंदा डाऊन असतो. आधी तर शुक्रवार म्हटलं तर चांगला धंदा असायचा, आता काय माहिती शुक्रवार म्हटलं तर डाऊन होऊन जातं. तर बघूया उद्या किती अर्निंग होते. उद्या जरा लवकर चालू करायचा प्रयत्न करू. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.